तर नमस्कार माऊली, आज आषाढ शुद्ध दशमी आणि आजच्या दिवशी आमच्या वारीमध्ये नाश्त्यासाठी मिसल बनवलेली आहे आणि ती मिसल कशी बनवलेली आहे ती मी आपल्याला दाखवत आहे. चला, अ, इथे बघा समोर आपल्या मिसल बनवण्याचं पाव घेऊन लोक उभे आहेत.
दोन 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 द्यायचं.
इथे मिसल बनवण्याचं काम चालू आहे. आमचे कुक गणपत देवा दादा आहे आमचा आणि विष्णू पण आहे, एम के आमचा महेंद्र, तसे ते आमचे दादा यांनी मिसल बनवलेले आहे. बबन दादा आपला. तर गणपत, किती वेळ लागली मिसल बनवायला?
अर्धा तास. फक्त अर्धा तास, अर्धा तास लागला फक्त.
किती वेळ लागली? आणि किती लोकांसाठी बनवली आपण ही?
सातशे आठशे लोकांसाठी बनवलेला आहे.
सातशे आठशे लोक आहेत. तर मित्रांनो, ही मिसल ही सातशे आठशे लोकांसाठी बनवलेली आहे. मित्रांनो, ही सातशे आठशे लोकांसाठी बनवलेली मिसल आहे आणि त्या मिसलचं वाटप का करण्यात येत आहे. आता वाढण्यासाठी मंडळी मदत करत आहेत आणि काही लोक फक्त खाण्यासाठी आलेले आहेत. बघा, ह्या बाजूला बघा, ही लोक वाट बघत आहेत कधी भेटेल भेटेल तुम्हाला पण भेटेल. आणि ओवळ्याचे माजी सरपंच अमित मुंगाजी मिसल बनवल्यानंतर टेस्ट घेतात, कारण ती कशी बनवली याच्यावरती ते टेस्ट घेत आहेत. सगळे लोक वाट बघत आहेत. नमस्कार नमस्कार. सकाळी सकाळी मिसल कशी वाटते? घेतली का टेस्ट? घेतली का टेस्ट? घेतली नाही म्हणा का माहिती घेऊ द्या इकडं तो करतोय ना. आणि हे सगळेजण खाण्यासाठी खाण्यात दंग आहेत बघा. कांगरे, मिसल कशी आली? मस्त आली. चव काय बोलतोय? Okay, thank you. या बघा पहिल्या लाईनला आहेत, खात आहेत. आणि काकी काय घे. सकाळी किती वाजता उठला? सकाळी किती वाजता उठला?
सकाळी पहाटे तीन.
तीनला उठला. आणि आता भूक लागली का?
मग चंद्रभागेत स्नान करून आलो चार वाजता.
मग मिसल कशी लागते?
मग मिसल का आता भूक लागली, नाश्ता केल्याशिवाय
घेतला लागलं. आणि हे सगळेजण खात आहेत. वाटप करण्याचं काम चालू आहे.
आमची दिंडी जवळजवळ अठ्ठावीस जून पासून सुरू झाली आणि या वारीमध्ये चालणाऱ्या लोकांना कोणत्याच गोष्टीची कमी नाही पडली, या आयोजकांनी पडून दिली नाहीये. आणि आज स्पेशल मिसल आहे आणि साक्षात विठ्ठल रखमाई समोर आपल्या नाश्ता करत आहे. बघा, विठ्ठल काय वर बघत नाहीये. आणि आमचे महाराज लोक नाश्ता करत आहेत. येथून या माझ्या सुखाची वाट या उक्तीप्रमाणे हा वारीतला सुख आनंद काय असतो ते या वारीनं वारीमध्ये आल्यावरच समजतं आणि तो सुख या सर्व लोकांना मिळत आहे. आज मिसलच्या रूपात मिळत आहे तो सुख. माझा मित्र अनिल, आमचे बाबा पण मधुकर बाबा नाश्ता करत आहेत. बाबा खाली का मिसल?
मला सांगा, साडो आमचे वाढत आहेत, बोला, आमचे साडो वाढत आहे.
आमचे साडो वाढत आहेत नेहमीप्रमाणे. सनी काय खाली मिसल? ओके. मित्रांनो, जितके लोक ह्या एका रांगेत बसलेले आहेत तितकेच लोक ह्या दुसऱ्या रांगेत बसलेले आहेत, त्यांना पण मला वाटतं मिळाली, काहींना मिळाली काहींना नाही मिळाली, पण मिळेल. मिसल खूप बनवलेले आहे. धन्यवाद. तर वाटप चालू आहे मिसलचा. आणि काही वेळाने आमचे हरिभक्त पारायण संतोष महाराजांचं कीर्तन आहे, कीर्तन सेवा आहे, ते आपण बघूया, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. आमचे मित्र नाश्ता करत आहेत सगळे. जय श्रीराम. येईल ना? मिळेल मिळेल, लवकरच भेटेल. कशी कशी लागली ती पण सांगा. थोडीशी मला पण ठेवा. हे आमच्या वारीत चालणारी सर्व मंडळी.
हा आगरी समाज मंदिराचा संपूर्ण हॉल वरचा चौथा मजला भरलेला आहे सर्व वारकऱ्यांनी आणि या साऱ्यांनाच मिसल वाटप करण्याचं काम सुरू आहे. आमचे अं, कृष्णा महाराज वादक, मृदुंग वादक, काही मिळालं नाही ते बोलतात मिळेल मिळेल, सब्र का फल मिठा होता है. मिसल खावायची नाही, उपास आहे का काय? इथे सगळीकडे मिसल खाण्याचं वाटप करण्याचं कार्य सुरू आहेच. किती मोठी रांग आहे बघा मित्रांनो आणि किती मोठा परिसर आहे.
व्हिडिओ कारली.
मगाशी व्हिडिओ काढला तेव्हा पण यांना नव्हती आली आणि आता आलो तेव्हा पण नाही आली. येईल येईल, सब्र का फल मिठा होत आहे. ये या लाईनला आणणार रे. हा आलाय. आणि इकडे बघा सर्व मिसळचे जे साहित्य आहे ते कांदा वगैरे कापण्याचं काम चालू आहे आणि ही सर्व कुक मंडळी.